नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्ह्यातुन एकाची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट रियाज बाणदार. दिनांक 17 एप्रिल 2022 रोजी एक गर्भवती मुलगी IGM hospital येथे सोनोग्राफी करण्याकरिता गेली असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सदरची मुलगी ही अल्पवयीन असल्याचे समजून आल्याने संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची कल्पना लागलीच शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दिली होती. तदनंतर चौकशी अंती सदर मुलीचा वयाच्या 17 वर्षे 6 महिन्यांनी बालविवाह करण्यात आले असल्याचे व तदनंतर तिचेसोबत शरीर संबंध ठेवलेने ती गर्भवती असल्याचे समजून आलेने तिचा पती आरोपी एजाज इम्तियाज मुल्ला, राहणार रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याचेवर हातकणंगले पोलिसांमार्फत बालकांचे लैंगिक शोषण विरुद्ध प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कायदेशीर कारवाई करून त्याचे विरुद्ध माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांचेकडे सन 2023 साली दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर कामी आरोपीच्या वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार हे सदर खटल्याचे कामकाज पाहत होते. सदर कामी खटल्याच्या सुनावणी दरम्यान फिर्यादी महिला पोलीस तसेच पीडिता यांच्या साक्षी नोंदविण्यात आल्या. पुराव्यादरम्यान माननीय न्यायालयासमोर आलेल्या साक्षीदारांच्या जाब जबाबातील विसंगती तसेच आरोपीचे वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी फिर्यादीमधील विसंगती व दोषारोप पत्रामधील त्रुटी व पीडितेची कोणत्याही प्रकारची वैद्यकीय चाचणी न केलेबाबतची सत्यता माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊन आरोपीवर पोक्सो कायदा वगळता इतर बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये तक्रार दाखल नसलेचा तसेच आरोपीने पीडितेसोबत तिचे विवाह करितासे वय पूर्ण झाल्यानंतर विवाह केलेचा केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली.